चला नगर भिंगार, नगर भिंगार, चला नगर भिंगार. कुठं जायचं मावशी?
अय, मला घे ना तुझ्या धंद्यात पार्टनर म्हणून.
पार्टनर म्हणून?
हा, तू रिक्षा चालव, मी तुला शीट बघून देईन. मला एका शीट मागे 10 रुपये देत जा.
येडा आहे का रे घंटा तू? म्हणजे मी शिटाचे 20 रुपये घ्यायचे आणि त्यातले 10 रुपये तुला द्यायचे का? जा बरं, नको डोकं खाऊ. एक तर सकाळ सकाळ बोली नाही अजून. चला नगर.
मी आपली डील कॅन्सल समजू का मग?
अरे आपली डील झालतीच का वा? जपळ.
तू नीट विचार करा, नंतर पस्तावशील.
ऐक ना, पस्तावायचा विषयच नाही. तू पहिला निघलेला लय चांगलं होईल. तुझा पळ. चला नगर भिंगार. चला मावशी, कुठे?
अ मावशी, याच्या रिक्षात नका बसू. हे सगळे पैसे घेतो, निम्म्यात सोडतो आणि तो रिक्षा बंद पडली.
पळतो का फाड. चला मावशी या.
हो शेठजी, ही चहा पत्ती अशी का ठेवली?
आम्हीच ठेवली ती.
अहो, एखादा भामटा जाईन ना घेऊन.
नाही, कसं काय नाही, ती एक्सपायर झाली, ती फेकूनच द्यायची आम्हाला.
मग मी चाललोय तिकडे उकिरड्याकडे, मी देऊ का फेकून?
कशाला मोकार त्रास? मी देतो, मी टाकून द्यायची थोड्या वेळाने.
अहो, तुम्ही इथं गिरायक बघणार का ते टाकायला जाणार? माझं कामात काम होईल. तुम्ही बघा गिरायक, मी येतो टाकू ना.
नक्की ना?
हा.
चालेल चालेल, धन्यवाद.
येऊ का?
हा, ठीक आहे.
राम राम.
राम राम, राम राम.
आसामची चहा पत्ती घ्यायची का? ह्या भावात देतो.
कुठून आणली?
आसाम, आसाम.
आसाम.
तुम्हाला ते, हा, धमाल प्रोडक्शनचे सरपंच आहेत ना, किरण बेरड.
हो.
ते गेले ते आसामला शेळी आणायला. मग येता येता चहा पत्ती आणली त्यांनी 50 किलो. म्हणलं आता एवढी काय करायची, थोडी थोडी इकून टाकावी.
नाही नाही, नको आम्हाला, आम्ही क्वालिटी बदलत नाही.
हे फोटो लावलेले सगळे आयटम आहेत का आपल्याकडं?
हो, आहेत ना.
मग मला घेता का तुमच्याकडे कामाला?
कोणाला तरी जामीन घेऊ ना, मग ठेवतो.
सरपंचाला आणू का?
हो, आण ना.
आणि इथं मग जेवायचं कसं असतं आम्हाला?
जे विकलं नाही ते स्टॉपलाच असतं.
आहे भारी आहे मग. चला, आलो सरपंचाला घेऊन, हा.
चालेल, ठीक आहे.
अरे गंठन, थांब ना जरा. अरे.
अहो, चला ना राव तुम्ही.
अरे हळू जरा.
नाही नाही, चला. बघा, आणलं यांना.
काय विषय काय मला सांगा.
मला इथं कामाला राहायचंय, ते एखादा माणूस जामीन आण.
बर बर, पप्पू शेठ, ठेवा यांना कामाला, गरीबाचं आहे, एक चांगलं काम करेल.
चालेल, तुम्ही म्हणता असेल तर ठेवतो.
ठीक आहे, ठीक आहे. झालं का समाधान तुझं?
हा.
जाऊ का?
हा, जा.
अहो, खाता खाता घेऊन आला राव ह्यो माणूस. चांगलं काम कर.
हा. काय आणू साहेब?
अरे मिसळ आण ना.
मिसळ?
हा.
एकदा भजे खाऊन बघा ना, मिसळपेक्षा भजीला एक नंबर आहेत आपले.
बरं, आण मग.
आणू ना?
हा.
गरम.
चालेल ना.
वहिनी, एक प्लेट भजे.
काय झालं?
आमचा आचारी आहे ना, बाहेर गेलाय, त्याला यायला एक तास लागन.
जायला आधी सांगायचं ना राव, जाऊ का मग मी?
काही काम असतील ते करून या एक तास परत.
चालेल चालेल, ओके.
या बरं का पण.
हा, पण पुढच्या वेळेस असं नको करू.
नाही नाही.
ए हरी, काय भानगड आहे?
ते बराच वेळापूर्वी आहे ना, एका कस्टमरनी भाज्याची ऑर्डर दिली ती आणि त्यांना काहीतरी अर्जंट फोन आला दुबईवरून.
तुला कसं काय कळलं?
ते फोनवर बोलत होते, तुम तो उधर थांबती तो मैं लगेच येती. आणि मग ते गेले निघून. म्हणलं ते भजे गार व्हायला लागले आणि तुम्ही म्हणले होते ना उरलेलं सगळं आपल्या स्टाफला असतं, मग बसलो का.
ठीक आहे, खा आता.
का हो राखमा काकू, कुठे इकडं?
आणि तू इकडे काय करू राहिला?
मी इथं कामाला आहे. सगळं हॉटेलचं मॅनेजमेंट मीच बघतो. माझ्यामुळे मालकाचा एवढा फायदा होतोय ना, नुसते गिरायकाची लाईनच आहे.
अगो बाया, बरं झालं, काहीतरी करायला पाहिजे बाबा.
हा.
नाहीतरी असं आपल्या गावात आहे तरी काय.
हा ना, तुम्ही कसं काय आले इकडं?
अरे काय नाही, लय भूक लागली होती. एक काम कर ना, मला 10 रुपयाचा वडापाव दे ना.
काकू, आता 10 रुपयात कुठं वडापाव राहिला का? धरे 10 रुपये. एक काम करा.
हा.
हॉटेलच्या मागे जाऊन बसा.
हा.
मी तिथं वडापाव आणून देतो. 10 रुपयात मालक नाही वडापाव देणार, 20 रुपयाला वडापाव आहे. तुम्ही बसा मागे जाऊन, मी पोच करतो तिथं.
बर.
झाला वडापाव? काकू, खा वडापाव. आणि तुम्ही काय येड्यावानी करता, 10 रुपयात कुठं काही भेटतं का आता?
खरं सांगू का गंठ्या तुला? अरे एवढे काबड कष्ट केले, एवढ्या खस्ता खाल्ल्या, हे पोर एवढे लहानचे मोठे केले, एवढे शिकवले पाय, पण काय सांगायचं, जे आहे ते बरं. आता मी बाजाराला चालले, मग थोडेफार पैसे द्यायचे ना बरं. अरे मी साऱ्या सकाळची बाजाराला आले पाय, अशी भूक लागली माझ्या पोटाला, 10 रुपये होते, म्हणलं खावा काहीतरी त्याचं, म्हणून वडापाव घ्यायला आले होते. अरे
काकू, नको बडबड करू, खाऊन घे वडापाव. तू तर मला इमोशनल करायला लागली.
किती चांगले आहे ना गंठ्या तू खरंच. नाही तर माझे पोरं. आता तू मला वडापाव आणून दिला, त्या मालकाला काय सांगशील पण?
मालकाला सांगेन ना, माझ्या पगारातून पैसे कापून घ्या म्हणून.
बया, खरंच बाई, लय गुन्हाचा रे तू. काम बी करतो आणि आता मालकाला म्हणतो पगारातून पैसे बी कट करा.
तुम्ही घ्या राव काकू खाऊन, नका मला इमोशनल करू, घ्या खाऊन. उशीर होईल तुम्हाला, भूक बी लागलेली, खा.
बरं मी खाते, जाय तू. तो मालक आणखीन बोलेल तुला नाही तर.
हा, येऊ का मी?
जाय.
खाऊन घ्या नक्की.
हा, खाते जा.
करे गंठ्या, चोऱ्या करायसाठी आला का इथं तू?
अहो नाही.
हा, तू तर लय सांगत होता लय विश्वासाचा आहे, असं आहे तसं आहे, सरपंचाचं नाव सांगून.
अहो ते आहे ना ते.
हा सांगतो सरपंचाला, थांब.
अहो ते माझ्या पगार.
नाही नाही, तू बोलूच नको काही, थांब मी सरपंचाला कळवतो लगेच.
अहो परत नाही असं होणार.
नाही नाही, अजिबात नाही. हॅलो सरपंच,
गाव शेटले गडबडीत बोलिलं.
तुम्ही लय विश्वासाने माणूस दिला होता, यांनी चोरी केली वडापावची. मी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चेक केलं, ते पण असं शर्टाच्या आतमध्ये झाकून नेला.
आयला, काय करावं रे गंठ्या तुझं? हा, वडापावची कुठं चोरी करतात करावं? अरे काय माणूस आहे का कोण आहे तू? मा नाव खराब करू राहिला का? हा, हो, एक काम करा, केवढ्याच होता ते वडापाव?
20 रुपयाला.
हा, हे बघ, हे 20 रुपये धरा. हा, आणि ह्यो माझा माणूस मी घेऊन जातो. बरं झालं कमीत कमी 20 रुपयावर भागलं. चल, लाज आणतो नुसती. आता आहे ना तू फक्त मला आहे ना जामीन ठेव पुढं, मग तुझ्याकडे बघतो मी. हा,
अहो तसं नाही झालं सरपंच ते.
मग
अहो ते रखमा काकू आहेत ना, त्यांना भूक लागली होती, त्यांच्याकडे 10 रुपयेच होते वडापाव घ्यायला.
त्यांचं काय? मग
शेठनी आमच्या 10 रुपयात वडापाव नसता दिला, 20चा वडापाव झाला कस काय देतील ते? रखमा काकूला म्हणलं तुम्ही तिथं जाऊन थांबा, मी तुम्हाला वडापाव आणून देतो. ते बिचारे रखमा काकूला ते दोन्ही पोरं सांभाळत नाही. ती बाजारात आली, ती दिवसभर उपाशी तापाशी हिंडली. आणि मी शेठला माझ्या पगारातून पैसे कापून घ्या म्हणणार होतो, पण शेठने माझं ऐकलंच नाही काही.
अरे गंठन, तुझा मस्त उद्देश चांगला होता रे, पण मार्ग चुकला ना. असं कुठं चोरी करून एखाद्याचं पोट भरवत असत का मला सांग बरं? हा? तुझ्यावर नाहक तुझ्यावर शिक्का पडला का नाही चोराचा? हा, असं करतात का कुठं सांग बरं?
नाही चुकलं माझं, पण मला चोरी करायची नव्हती सरपंच.
अरे चोरी करायची नव्हती, पण तू जे केलं ना ते चोरीमध्येच गणलं जातं ना रे. हा, तू असं तू जर शेठला विचारलं असतं ना का त्या रखमा काकूला मी वडापाव देऊ का, हा वाटल्यास माझ्या पगारातून पैसे कट करून घ्या, हे सगळं तू आधी विचारायचं ना. तू काय लगेच वडापाव घेतला आणि म्हातारीला देऊन टाकला. हा,
अहो मला दया आली ती म्हाताऱ्याची म्हणून घाई गडबडीत मला बाकीचं नाही सुचलं काही.
अरे जाऊ दे आता, रडू नको. मस्त दया आली तुला, पण असं नाही करायचं कधी. हा, विचारून झालेलं कधी पण चांगलं.
हा
हा, जे गोष्ट विचार न करता की केली जाते ना ती चोरीच समजली जाते, कळलं का?
हा.
चल जाऊ दे आता, मी दुसरं काम देतो तुला. चल.
काय सरपंच?
अय गंठन इकडे. अरे पार आम्ही पार हवालदिल झालो ना, 15 दिवस कुठं काय झालता? गंठ्या नाही गावात, गंठ्या नाही गावात, सगळीकडे चर्चा सुरू झाली. आम्हाला अन्न पाणी गोड लागा ना. कुठं होता 15 दिवस?
मी डॉक्टर के शिकायला गेलतो.
अरे घंट्या, डॉक्टर काय 15 दिवसात शिकायचा विषय आहे का? आणि तुझं शिक्षण काय झालं? डॉक्टर शिकायचं म्हणजे MBBS व्हावं लागत, नीटची परीक्षा द्यावी लागती.
अहो सरपंच, आपला मेंदूच लय शार्प आहे सरपंच. बाकीचे पोरं आहे ना 4-4 वर्ष अभ्यासक्रम करतेत, मी 15 दिवसातच शिकलोय सगळं, डायरेक्ट प्रॅक्टिकल.
काय केलं प्रॅक्टिकल मध्ये?
अहो ते कोणता अवयव कसा काढायचा, कुठं कुठं बसवायचा, सगळं येतं मला. ते पोस्टमार्टम करतेत ना PM, त्या डॉक्टरच्या हाताखाली कामाला होतो हेल्पर म्हणून.
गंठ्या, हेल्पर म्हणून कामाला राहिले आणि असं डॉक्टर होत नसतं कोणी. ह्यो नाद सोडून देतो, कळलं का?
अहो सगळं येतं मला, माणसं फाडता येतेत, अवयव काढता येतेत, परत शिवता येतेत. एकदम आहे ना परफेक्ट झालो मी, MS झालोय.
MS म्हणजे?
Master in surgery. हायला तुम्हाला MS माहित नाही, तुम्हाला फक्त MS धोनीच माहित असेल. शिक्षण करायचं सरपंच.
नाही, चुकलंच बरं का, शाळेत जायलाच पाहिजे नव्हतं. आणि या पिशीत काय?
माझे हत्यार आहेत माणसं नीट करायचे. जाऊ का, लय काम आहेत माझ्या माग.
काय पेशंट आहेत का काय?
हा.
बसा.
डोकं जाम दुखतंय अजून.
अहो पण चेअरमन, तुमचं डोकं दुखतंय, बाई साहेबांनी दाबून द्यायचं ना, राहिलं असतं.
आता कसं आहे सुजाताबाई, समस्या आणि उपाय एकाच ठिकाणी कशा राहत्यान बरं?
म्हणजे?
म्हणजे आमच्या डोकेदुखीचं कारणच चेअरमन बाई आहेत. पण मी काय म्हणतो, जर तुमचा कोमल हात आमच्या डोक्याला लागला तर एक 10-15 वर्ष तरी आमचं डोकं दुखायचं नाही.
<laughs> काय तरीच तुमचं.
आता काय तुम्ही असं हसण्यावारी नेता आणि मग आम्हाला सांगता येत नाही, तुम्हाला कळत नाही.
ढँगटँग.
अरे
आपल्या गावामध्ये आला आहे डॉक्टर गंठन कुमार.
कुठं होता तू एवढे दिवस?
मी तिकडे डॉक्टर के शिकायला गेलतो.
हा का?
हा, एकदम परफेक्ट शिकून आलो, MS.
अरे बापरे,
इतकं लवकर?
हा, तुमचं काय दुखतंय का? लगेच नीट करून देतो.
माझं तर काही नाही दुखत आहे. हा, चेअरमनचं डोकं दुखतंय.
चेअरमन झोपा.
हा, मी चहा करून आणते.
हा, साखर थोडी कमी टाका, डायबिटीस.
हा.
झोप.
इकडे डोकं करू का इकडे करू? असं करतो.
पूर्व इकडे आहे ना, पश्चिमेला कर.
हा, डोकं पश्चिमेला करू. मग तुला वास्तुशास्त्राचं बी ज्ञान दिसतंय.
ते उत्तर दक्षिणच पाहिजे होतं, पण ती खाटलंय जड आहे ती.
मोबाईल पडला गंठ.
इथं दुखतंय का?
हा हा, दुखतोय ना.
इथं?
हा, तिथे पण दुखतोय. चांगले मालिश कर बर का गंठन.
हा, काळजीत नका करू.
गंठन भाऊजी, हे काय करताय तुम्ही?
त्यांचं डोकं नीट करतोय.
ओ चेअरमन, उठा. डोकं काढून घेता आणि नीट करू राहिले का काढू राहिले?
अहो, इथं आहे ना, इथं आहे ना, मेन पॉइंट असतो डोक्याचा. ते असा उघडला की असा डोकं असं फाकवायचं, त्यातला मेंदू आहे ना, त्याला सूज आलेली असती. ती मेंदू आहे ना आपला गरम पाण्यात असं धुवून घ्यायचा. 10-15 मिनिटांनी सूज वसरली की परत ते मेंदू डोक्यात ठेवायचं, डोकं असं मिटवायचं आणि इथं असे टाके मारून घ्यायचे.
अय घंट्या, काय करीत होता तू हे? त्या सुजाताबाई नसत्या आल्या तर तू जीवच घेतला असता माझ्या. हे कोणत्या डॉक्टरचं शिकून आलाय तू? थांब आता आहे ना, तुला आहे ना वाना खाली थांबतो मी. थांब थांब थांब, तुला दिसत बघतो.
काय रे गंठ्या, काय करतो?
काय नाही भाऊ, बसलोय.
आईला असं अंग जाम झालंय ना राव.
हा.
एक काम कर ना राव, माझं थोडे हाडके मोडून दे ना.
हम्म. हाडके मोडून देऊ?
हा ना.
झोप.
झोप का?
झोपलं मग आता हाडकं मोडितो ना.
कसं झोपू?
का तुमच्यात जस झोप तिथंच झोप.
आईला. ते असं भारी करतो ना.
चांगल्या पद्धतीने झोपतेत बरं का तुमच्यात.
हा ना.
कुठे इथं दुखतंय का?
हा, तिथंच तिथंच तिथंच.
हा.
हा हा. आयो आय आय आयो घंट्या, आयुष्यभर कंबर मोडलंय नी. अरे.
अयो.
अरे आबा गावा खाल्लं ना बाहेरचं प्रेम आहे, मग दुखणारच भाई आहे.
खाल्लेलं काहीच नाही बाबा, तरी पोट दुखू राहिलंय.
का आलं रे?
अरे दमा दमा थांब, इथं बस, इथं बस.
का आलं?
त्याला गंटन कुमार आहे, 2 दिवस झालेले पोट दुखत आहे. त्याला सांगितलं हजार वेळा बाहेरचं इकडचं इकडं खात जाऊ नको काही बी. काय हो त्याला हात लावून द्याय ना भूतो.
ए, हात लाव. लय पोट दुखत आहे बाहेर.
माझा आहे ना कोर्स झालेला आहे. 15 दिवसात मी सगळं शिकलोय. मला आहे ना यकृत कुठं आहे, किडनी कुठं आहे, लिव्हर कुठं आहे, चाप कुठं आहे, कलेजी कुठं आहे, गुर्दा कुठं आहे, फुसफुस कुठं आहे, सगळं माहिती मला.
अरे बाबा, मी बोकाड नाहीये, माणूस आहे मी.
अरे हा पण आतडे कातडे, small intestine, long intestine, digestive system सगळं माहिती मला.
आलाय म्हणला.
पण चाप नाही रे माझ्यात, तसलं काही नाही रे.
अरे घंटा ह्याला
तू चुपचाप बस.
हा.
कमल्या.
ह्याला आहे ना नेऊन दे डॉक्टर कडे, दवाखान्यात नेतो हॉस्पिटलला जरा.
डॉक्टर तुम्हाला म्हणून ते हे करा, एक्सरा काढा, अमक करा, ते पाणी प्या आणि नंतर ते करतेत ना ते काय ते
हा.
सिटी स्कॅन तसलं काय.
ते नाही नाही, ते ते गर्भवती बायकांचं करतेत ते सोनोग्राफी करा, हे करा, त्याला जाईन 4-5 हजार खर्च.
अयो.
मी आहे ना फुकटात.
हा.
आला आपण आता पैसे एवढे मोकार घालायचे म्हणल्यावर.
कमल्या, ऐक ना राव, ऐक ना.
मी काय म्हणतो, तू आहे ना या हात धर मागून.
हा.
हा.
अरे.
अरे तू थांब रे.
थांब, एक काम कर, होऊन दे, जाऊन दे, प्रेम आहे त्याचं, होऊन दे, त्याला केलाय कोण.
अरे ऐक ना बाबा ए.
अरे थांब ना, सोपं आहे.
हा.
इथं दुखतोय का?
हा, इथं इथं दुखू राहिले.
इथं
हा.
थांब, हालू नको ना.
अयो. आ, नाही आलं.
हाल नको, हाल नको.
हा.
अरे काय?
काय करतोय?
अरे ऍडमिट लागलं का तुला? तिकडे घे, तिकडे घे तू, हो तिकडे, तिकडे आहे.
अरे कमल्या, काय करायचं याच आहे ना असं पोट, अरे थांब ना,
हा ते हा हा
अरे थांब.
याचं पोट फाडायचं
हा
हा हा
आणि मग त्यातले ना ते फुफ्फुसचा तुकडा, हा एक
हा
हा
ते याचा लिव्हरचा तुकडा,
हा
हा
एक छोट्या आतड्यात तुकडा,
हा
हा.
एक मोठ्या आतड्यात तुकडा, ते बरणीत घालायचा आणि तिकडे लॅबला चेकिंगला पाठवायचा.
हा.
मग 15 दिवसांनी रिपोर्ट येतो, मग कळलं आपल्याला याला काय झालं. तू आहे ना 5-6 बरणी आण बरं पटकन.
अरे अरे ऍडमिट तू कुठे चाललाय? ऍडमिट लागलं का तुला? पोट दुखत आहे. तू जा इथून, जा जा तू जा.
का बरं?
मला नाही का पोटबीट फाडायचं बुवा. अयो
अरे करून देतो ना, फुकट आहे राव कामल्या.
अरे
मग मला नाही करायचं.
अरे घंट्या पैसे ना लाग, आपल्या प्रेम पैसे ना लागणार, घंटे करून देऊ राहिलं ना भावा.
अरे हो काय म्हणतोय, लिव्हर फुफ्फुस तिकडे ठेवायचे 15 दिवस काय करायचं मग मी? अयो
अरे मग दुसऱ्या फुफ्फुसावर राहायचं ना,
हा
फुफ्फुस
आतड्यात तुकडाच काढायचंय फक्त, अख्खा आतडं थोडी काढायचं.
सॅम्पलला पाठव आपल्याला ना.
हा
गड्ड्या तू लय हुशार आहे रे, तू इथून जा, लवकर जा.
अरे पण तिकडे खर्च करू सर बरं होत असेल तर करून देऊ राहिलं ना ते आपल्याला.
अरे येडं झालंय ते बावळा टेका तू, तो पोट फाडायच्या मागे माझ.
मग नको का?
बघ थोडं जमत.
नको हो.
जाऊ मग मी.
हा जा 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 तू जा जा.
ते साबे आजोबांचं आहे ना मोतीबिंदूचं ऑपरेशन बी करायचंय, मग उशीर होतो मग.
हा जा तिकडं. हा तू मोती बितू काय सापड तिकडं सापड. तुला काय गरज आहे ना, पोट दुखत फाडायला निघला तर येड्या तो. अयो
तुझ्याकडे आहे का पैसे मग एवढे 5000चे? तुला कोंबी पेन्शन 1 रुपयाची जुलाबाची गोळी घ्यावं लागेल. चल मेडिकल मधून आता एवढे पैसे आहे का आपल्याकडे?
अयो अयो आता शर्ट काय याला वर करतो.
चल.
अयो.
काय सरपंच, त्या घंट्याचं काहीतरी करा राव तुम्ही. त्यांनी ना मला असं डोकं दुखतंय म्हणून झोपायला लावलं आणि त्या हातोडीने छनीने डोकं खोलीत होता ते. ते नशीब सुजाताबाई होते म्हणून वाचलो. त्या याच्यात तर अशा बारगाड्या मोडल्या श्यामच्या, त्यातला म्हणला नाही का तू हाडकं मोडून देतो, निबार नुसता हातोड्याने हाणलाय. आणि प्रेम्याचं मारता मारता वाचलाय. प्रेम्याचं पोट दुखतं म्हणून तो गंठ्यानं पोट फाडीत होता आणि कामल्याला म्हणला बारणे आण, त्याच्यात सगळे त्याचे आतडे कातडे भरू आणि लॅबला पाठवू.
ओके, आला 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 यो डाकू आला डाकू.
आबा आला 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 याला
सरपंच तुमच्याकडे पक्कड स्क्रू ड्रायव्हर आणि ते टेस्टर आहे का?
कशाला?
उद्या आहे ना गावातल्या 4 म्हाताऱ्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचे, मोतीबिंदू पिकलाय त्यांचा.
या आता सांगा बा तुम्हीच काहीतरी इलाज करा याचा.
इकडे 2 मिनिटं इकडे दे. राहून दे इथं. गंठ्या, तुला मी सकाळी सांगितलं होतं तू काही कुटाने करू नको. तो गावात अख्खं गाव गाजीले तो. एवढे कशाला कुटाने करतात का कुठं? येड्यावानी करतो काही पण.
अहो मी जे शिकलो त्याचा वापर करून घेतोय गावासाठी.
तू काही शिकला नाही ना, अजिबात वापर करत नाही ना. ते बघ ही जी हातोडी ना, हा बघ ही डोक्यात घालेन तो आता.
नाही नाही नाही, हा सोडतो, हा नका ना, सोडतो ना.
सोड शिंगणात नक्की का घालू डोक्यात? आता डॉक्टर आहे का तू?
नाही
नाही ना डॉक्टर? आता काय करायचं सांगतो तुला. उद्यापासून आहे ना गावंड्याच्या हाताखाली बिगारी म्हणून जायचं, नाही तर हातासहित उपसूनच काढीन.
हा
कळलं का?
पण ती 4 अपॉइंटमेंट होते उद्या, ते
कॅन्सल कर.
कॅन्सल कर, आम्ही जातो त्यांना दवाखान्यात घेऊन. तू नको टेन्शन घेऊ त्यांचं.
चालेल.
कळलं का?
हा
उद्यापासून तुम्हाला गावंड्याच्या हाताखाली दिसला पाहिजे बिगारी म्हणून.
हा
चल निघ,
त्या बादशाबाईच्या हाताखाली जाय.
माग सुद्धा बघू नको.
सुजाताबाई, तुमचे हे घर आहे ना, पाडावं लागेल.
काय पाडावं लागल?
हा.
का बरं?
तिथे आहे ना नवीन वास्तू उभी करावं लागेल, RCC बांधकाम, एकदम कॉलम फिलम.
तुम्हाला कसं माहिती?
माझं इंजिनिअरिंग झाले ना, सिव्हिल इंजिनिअरिंग.
कधी?
आता नाही, 15 दिवस झाले. मी गवंड्याच्या हाताखाली कामाला जातो, तिथे इंजिनियर झालो मी.